नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nital कलादर्पण. आजही प्रेक्षकांना मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक खास डॅन्ड्रफवरती उपाय घेऊन आलेली आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला केस गळतीचा खूप जास्त त्रास होत असतो आणि शक्यतो तर हिवाळ्यामध्ये खूपच जास्त प्रॉब्लेम आपल्याला हेअरफॉलचा होत असतो. आणि त्याचं कारण म्हणजे की आपले केस ड्राय जास्त पडत असतात किंवा हवामानाचा जास्त हवामान प्रदूषणाचा जास्तीत जास्त प्रभाव आपल्या केसांवर होत असतो. आणि बाहेर जाणारे जे काही लोक असतात, जे काही महिला असतात, त्यांना जास्त करून केस गळतीचा सामना करावा लागतो. आणि आपल्या केस गळण्याचे शक्यतो महत्त्वाचे कारणं तर खूप आहेत, पण त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे डॅन्ड्रफ. जर जास्तीत जास्त डॅन्ड्रफ आपल्या केसांमध्ये असेल तर साहजिकच आपल्याला केस गळतीच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. आणि त्याच्यासाठीच मी तुम्हाला आज काही टिप्स सांगणार आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळणार आहे. आज आपला जो उपाय आहे तो आहे खोबरेल तेल, पण नुसतं खोबरेल तेल नाही, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की खोबरेल तेलामध्ये आपल्याला एक अशी वस्तू टाकायची आहे, एक अशी गोष्ट टाकायची आहे, ती जर तुम्ही त्याच्यामध्ये टाकली तर तुम्ही विचारही नाही करणार एवढं सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळतो. आणि डॅन्ड्रफसाठी आपण वारंवार वेगवेगळे शॅम्पू यूज करत असतो, तर ते जास्त यूज करायची आपल्याला गरज नाही पडणार. हा जर आयुर्वेदिक उपाय तुम्ही केला तर खूप छान रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. त्यात मी कोणती गोष्ट टाकणार आहे त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करून बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि काही काही कमेंट असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. चला तर पहिलं कारण म्हणजे आपल्या डॅन्ड्रफचं तर तुम्हाला मी सांगितलं की केस गळतीची समस्या कोरडे केस होतात म्हणून होतो. जसं आपण आपल्या बॉडीला हायड्रेट ठेवतो तसंच आपल्याला आपल्या केसांनाही हायड्रेट ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं. कारण जर केसांना मॉइश्चरायझर नसेल, जर केसांना जर हायड्रेट आपण ठेवलं नाही तर केस कोरडे होतात, रुक्ष होतात आणि मग साहजिक आपल्या डोक्यामध्ये जे बारीक बारीक खवलं असतात, डॅन्ड्रफ असतात, छोटे छोटे कण असतात, पण ते नंतर खपल्यात रूपांतर होतं आणि मग जास्त समस्या निर्माण होतात. तर त्यासाठीच आपल्याला डेली तर आपण यूज नाही करू शकत तेल, पण कमीत कमी आपल्याला आठवड्यातनं 2 ते 3 वेळा तरी आपल्याला खोबरेल तेल किंवा इतर तुम्ही जे यूज करता ते तुम्हाला यूज करणं गरजेचं आहे. तर चला मी तुम्हाला सांगते व्हिडिओ न लांबवतात की त्यात आपल्याला कोणती गोष्ट ॲड करायची आहे. तर हे आहे माझ्याकडे ग्लिसरीन. ग्लिसरीन तर सगळ्यांनाच माहिती आहे, इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होतं आणि ग्लिसरीनचे खूप सारे उपाय आहेत, त्यावरही मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर हे माझ्याकडे आहे ग्लिसरीन. तर हे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे खोबरेल तेलामध्ये. तुम्हाला तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्हाला खोबरेल तेल घ्यायचं आहे आणि त्यानुसार यामध्ये तुम्हाला शक्यतो 2 ते 3 थेंब टाकायचे आहे किंवा अर्धा चम्मच जरी तुम्ही टाकलं तरी चालेल.
या प्रकारे बघू शकता तुम्ही, साधारण 3-4 ड्रॉप मी घेतलेले आहेत आणि हे छानपैकी आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण ग्लिसरीनमध्ये जे काय अँटीफंगल फॉर्म्युला असतो त्यामुळे डॅन्ड्रफवरती हे खूप छान इफेक्ट करत असतं. सो या प्रकारे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि शक्यतो हिवाळ्यामध्ये तेल लावताना थोडं कोमट करूनच लावत जा. हे बघू शकता तुम्ही, या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक टिप्स तुम्हाला सांगते की जेव्हाही आपण तेल लावल्यानंतर केस धुवायला जाणार आहोत तेव्हा आपल्याला एक कोमट पाण्याचा जो टॉवेल असतो आपल्याला तो थोडंसं त्याच्यात पाणी असेल या प्रकारे घेऊन तो आपल्या डोक्यावर ठेवायचा आहे कमीत कमी 20-1 मिनटं आणि त्यानंतरच आपल्याला केस धुवायचे आहे. रात्रभर आपल्याला हे तेल लावून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण आंघोळ करायला जाणार आहे तेव्हा कोमट टॉवेल आपल्याला डोक्याला बांधून घ्यायचं आहे. तर या प्रकारे मिक्स करून आपल्याला हे लावायचं आहे. आणि तेल लावताना शक्यतो आपले जे काही पेर असतात त्यांचा यूज करा. या प्रकारे असं तेल लावायचं आहे तुम्हाला. या प्रकारे थोडीशी मसाज होईल, मॉलिश होईल. या प्रकारे आपल्या टाळूवर तेल लावायचं आहे. बघू शकता तुम्ही, या प्रकारे लावायचं आहे आपल्याला. थोडीशी मसाज करायची आहे अशी, जास्तही करू नका की गुंता होईल, पण कमीत कमी आपल्या डोक्याला शांत वाटेल, रिलॅक्स वाटेल आणि जे काय आपले डॅन्ड्रफ झालेला असतो तिथे व्यवस्थित तेल मुरलं जाईल. या प्रकारे आपल्याला तेल लावायचं आहे आणि रात्रभर आपल्याला तेल ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल किंवा तुम्हाला कंटाळा येत असेल तर कमीत कमी आंघोळीला जाण्याच्या आधी 2 तास आधी तरी तुम्हाला या प्रकारे हे मिश्रण तयार करून लावायचं आहे. आणि शक्यतो 2 तास आधीच लावा तुम्ही, कारण रात्रभर ठेवण्यापेक्षा आंघोळीला जाण्याच्या 2 तास आधी ठेवा आणि 2 तासांनी हे धुवून टाका. तर ही होती खास डॅन्ड्रफवरचा उपाय मी तुम्हाला सांगितला. तर कसा वाटला एकदा दोनदा नक्की ट्राय करून बघा. बघा, समस्या तर एका दिवसात लगेच संपत नाही आणि लगेच डॅन्ड्रफ तुमचं एका वापरामध्ये लगेच कमी होणार नाही आहे. जर खूप प्रमाणात असेल तर कमीत तुम्हाला 7 ते 8 वेळा तरी यूज करावं लागेल आणि नॉर्मल असेल, जास्त नसेल तर तुम्ही 3-4 वेळा जरी यूज केला तरी तुम्हाला त्यापासून नक्की मुक्तता मिळेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि आनंदी राहा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.